हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण बडीशेपचं सरबत बनवणार आहोत. खूप छान टेस्टी लागतो. त्यासाठी आपण पहिला बडीशेपचा प्रीमिक्स करून ठेवणार आहोत. एकदा करून ठेवला का उन्हाळ्यात आपण नेहमी करून पिऊ शकतो. त्यासाठी आपण पहिलं प्रीमिक्स बनवून घेऊया. बडीशेप ही आपल्या शरीराला थंडावा देणारी एक पदार्थ आहे. तर मी एक कप असं बडीशेप घेतलेली आहे. हे पहा, विलायची विलायची पण आपल्या शरीराला थंडावा देते. मिऱ्या घेतलेल्या आहेत 9-10. एक चमचा खसखस घ्यायची आहे. हे पहा, ही खूप आपल्या शरीराला चांगली असते बडीशेप सरबत. त्यांनी थंडावा देतो, आपली थकान दूर करतो, आपले हे आपल्याला एनर्जिक वाटतं. त्यासाठी अजून खडीसाखर घ्यायची आहे. हे पहा, ही मोठी मोठीवाली खडीसाखर आहे. साखरेपेक्षा खडीसाखर खूप चांगली आपल्याला हेल्दी असते. तर हे 2 वाट्या खडीसाखर घेणार आहोत आपण. खूप छान लागते याची टेस्ट. तर प्रथम आपण आहे ना ही खडीसाखर खलबत्त्यात जरा कुटून घेऊया. हे पहा, ही एक वाटी घेतलेली आहे. अजून एक वाटी घेऊया. मिक्सरमध्ये एकदम एवढी मोठी मोठी आपण नाही टाकू शकत, त्यामुळे पहिले ठेचून घेऊया, जरा बारीक करून घेऊया. हे पहा, आपण अशी बारीक करून घेतलेली आहे. हे पहा, आपण खडीसाखर बारीक करून घेतलेली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया ती. आता बडीशेपचा पण प्रीमिक्स बनवणार आहोत. ते वर्षभर पण राहू शकतो फ्रीजमध्ये आणि फ्रीजच्या बाहेर 5-6 महिने टिकू शकतो. आता हे सगळं साहित्य घालून घेऊ आपण. बडीशेप, विलायची, मिऱ्या, खसखस हे सर्व आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे पहा, आपण असं बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. ते चाळून घ्यायचं आहे. चाळून घेतलं म्हणजे त्याच्यात जे काही मोठे मोठे राहिलं असेल, वेलचीची टरफलं वगैरे, बडीशेपची थोडंफार टोकं वगैरे राहतात. हे पहा, हे बघा किती मोठं मोठं राहिलेलं आहे. आपण हे पुन्हा एकदा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया राहिलेलं. पुन्हा एकदा फिरून घेते. हे राहिलेलं मी पुन्हा फिरून घेतलंय मिक्सरमध्ये, पुन्हा चाळून घेऊया. हे चाळून मात्र नक्की घ्यायचंय, नाही तर पिताना ते दाताखाली बडीशेपचं, वेलचीचं, टरफळीचं ते कडक कडक लागतं पिताना. आता हे आपण एका डब्यामध्ये भरून स्टोअर करणार आहोत. हे फ्रीजमध्ये ठेवलं ना तर वर्षभर राहते, बाहेर ठेवलं तर 5-6 महिने राहते. त्यासाठी एक काचेच्या बरणीमध्येच भरून ठेवायचे, काचेच्याच भांड्यामध्ये ठेवायचे, बाकी कशामध्ये ठेवायचं नाही, स्टीलच्या वगैरे याच्यामध्ये. तर पहा आता मी तुम्हाला सरबत बनवून दाखवते बडीशेपचं. हे पहा, याच्यात बर्फ घातलेला आहे आपण, अजून थंड पाणी घालायचे. मी दोन प्रकारे दाखवते तुम्हाला. ही 2 ग्लास आपण भरवली आहे. आता प्रत्येक ग्लासामध्ये एक एक चमचा आपण हे बनवलेला बडीशेपची पावडर घालून घेणार आहोत. हे पहा, यातल्या सगळ्या वस्तू आपल्या शरीराला थंडावा देणारे आहेत. प्रत्येकाच्या अंगी भरपूर असे गुण आहेत. तर एका ग्लासामध्ये आहे ना मी जिरं पावडर टाकणार आहे. हे पहा, व्यवस्थित आता हलवून घेऊया. विलायची आपल्या डायजेशनसाठी पण चांगली असते, बडीशेप पण असते. हे बघा, मी दोन प्रकारे बनवलेलं आहे. एका जिरा पावडर घालून त्याचा थोडा फ्लेवर बदलतो. आपलं हे सरबत बनवून तयार झालेलं आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे पहा, आपल्या त्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर मीठ घालायचं आहे, काळं मीठ घालायचं आहे, म्हणजे सैंधव मीठ घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे पहा, मी असं बरणीमध्ये भरून ठेवलेलं आहे. आपली रेसिपी तयार.